दत्त संप्रदायाचे गुपित. दत्त संप्रदाय हे केवळ उपासनेचे नाही, तर आत्मज्ञानाचे आणि अनुभूतीचे मार्गदर्शन करणारे तत्वज्ञान आहे. यातील गुपित हे बाह्य चमत्कारात नसून आतील परिवर्तनात दडलेले आहे. एक. दत्त म्हणजे गुरुतत्व. दत्तात्रेय म्हणजे एक मूर्ती नाही, तर सतत जागृत असलेले गुरुतत्व. जिथे शुद्ध ज्ञान, करुणा आणि वैराग्य आहे, तिथे दत्त आहे. दोन. तीन देवांचे एक तत्व. ब्रह्मा, विष्णू, महेश हे स्वतंत्र नसून सृष्टी, पालन, लय या तीन क्रियांचे एकच सत्यरूप आहेत. हे जाणणे म्हणजेच दत्ततत्व समजणे. तीन. गुरु बाहेर नाही, आत आहे. दत्त संप्रदाय सांगतो, गुरु शोधायचा नसेल तर स्वतःला शोध. खरा गुरु तो जो शिष्याला स्वतःकडे नाही, तर स्वतःच्या अंतरंगाकडे नेतो. चार. मौन हेच सर्वोच्च उपदेश. दत्तात्रेयांचा खरा उपदेश शब्दांत नाही, तर मौन, दृष्टी आणि अनुभूतीत आहे. मौन समजलं की संपूर्ण शास्त्र उलगडतं. पाच. बंधन नाही, स्वातंत्र्य आहे. या संप्रदायात कठोर नियमांपेक्षा समज, विवेक आणि अनुभूतीला महत्त्व आहे. जी साधना मन मुक्त करते, तीच खरी साधना. सहा. सामान्य जीवनातच साधना. दत्त संप्रदायाचा गाभा असा, संसार टाकून नाही, तर संसारात राहूनही अलिप्त राहणे. सात. अनुभूती हाच खरा चमत्कार. चमत्कार दाखवणं हे गौण आहे. स्वतःमधील अज्ञान नाहीसं होणं हाच दत्तकृपेचा खरा चमत्कार. निष्कर्ष. दत्त संप्रदायाचे गुपित एकच आहे. ज्याने स्वतःला ओळखले, त्याने दत्ताला ओळखले. दत्त बाहेर नाही, तो तुमच्या जागृत चैतन्यात आहे. श्रीपाद राजं शरणं प्रपद्ये.